Hello guys, welcome to our YouTube channel Gauri Mengade 15. या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आहे Ghatsthpana. आम्ही चाललेलो आहे गावाला, तर तुम्हाला दाखवते मी आमच्याकडे कशा प्रकारे करतात ते. सो आम्हाला लेट झालेलं आहे. तर हे आमचं पिल्लू, हे आमचा डाडा. अगं
तर अशा प्रकारे आमच्या गावाकडे जाताना आता ट्रेंड निघाला आहे की कारवीची फुलं म्हणून तिकडे इथे ह्या साईडला असतात. तर खूप सारी गर्दी असते इकडे की काय विचारूच नका. कारवीची फुलं आहे बघा, हे जाता दिसतात ते. तर खूप सारी गर्दी असते इकडे या टायमिंगला. तर काही ट्रेंड निघतो तर लोकं तिकडेच पळत राहतात. बघा हे ट्रॅफिक तुम्ही बघत असाल, इतकं जाम आहे तरी काहीच नाही आहे आज मंडे असल्यामुळे. त्या अशा प्रकारे अशी गर्दी असते इकडे कारवी बघण्यासाठी. लोकं असे वेड झालेले आहेत. निसर्गाची त्यांना काही अशी काळजीच राहिलेली नाही आहे बिलकुल. म्हणजे जे कोणी येते ते खाली फोटोशूट वगैरे करण्यासाठी येते. खाली झाडे तुटू नाही तर फुले पडू ह्याची त्यांना काहीच हे नसते. तर मला एवढ्यावरती हेच म्हणायचं आहे की तुम्ही या फोटोशूट करा, निसर्गामध्ये फिरा, पण निसर्गाची पण तेवढीच काळजी घ्या की जे झाडं तोडलेत फार अक्षरशः लोकांनी. इतकं म्हणजे विचित्र दिसतंय आजकाल की लोकं ट्रेंडसाठी कुठेही पळतात आहे. सो जरा व्यवस्थित करा एवढंच म्हणेल, एवढंच त्यातून मला सांगायचं होतं.
मॅडम कशा आहात तुम्ही? पुणेकर शिफ्टिंग करून दमले का?
खूप दमले बाई.
हा कोण आहे सांगा. अशा प्रकारे आमच्याकडे घटाची तयारी चाललेली आहे.
आले आले.
हे आई आहेत, मस्त येल्लो येल्लो झालेले आहेत. ही छकुली, हा माझा मावडा, हा आमचा श्रेया माव ससा.
हे नैवेद्यामध्ये
आणि आमच्या मॅडम इकडे बघा, तयारी चालली. मस्त असं नैवेद्याचं ताट भरलेलं आहे. मी
गेले.
अशा प्रकारे घट बसून झालेले आहे. आजींना म्हटलं तुमचा व्हिडिओ काढते, तर आजींनी ॲक्शन बघा किती छान अशी केली आहे. म्हणजे पाया पडून झालं होतं त्यांचं आधीच. सो त्यांना म्हटले तुम्हाला व्हिडिओमध्ये घेते. भारी आहेत माझ्या आजी सासू पण खूप छान आहेत सगळ्या.
अशा प्रकारे आम्ही घरचे घट बसून आता चाललेले आहे मंदिरातले Ghatsthpana करायला. अर्धे निम्मे गेलेले आहेत. हे आमचं मंदिर आहे इकडे दिसतंय ते.
मंदिरामध्ये गेले.
हे आमचं मॉडेल, आमचा ससा. अशा प्रकारे घरातले Ghatsthpana झालेली आहे आमची. घरात घट बसून झालेले आहेत. आता मंदिरात जाणार, मंदिरामधून मग आम्ही जाणार आहे Koraigad किल्ल्यावरती. कुठे मी बघितलं नाही कोणाला. हाय, हे माझे सबस्क्रायबर आहेत गाईस. लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब आहेत, मला फॅन भेटलेले आहेत माझे.
सबस्क्राईब करा, शेअर करा.
ओके डन गाईज, ऐकलं ना तुम्ही आता प्रकार चालू केली का? अशा प्रकारे हे आमच्या गावचं मंदिर आहे. खूप सुरेख आणि सुंदर असं मंदिर आहे, खूप छान आहे.
New comer, late comer, new comer, late पण entry. आपले आहे सगळे सगळं. भागो जल्दी, भागो श्रेया, भागो श्रेया, भागो.
घ्यायचा राहिला होता तो, आता फायनली ह्याला घेतलाय आम्ही.
Reel star.
आता घट बसले आम्ही, आता किल्ल्यावर जाणार.
बघा पुतळा उभा राहिला.
बघू शकता कसं देवाने केलंय आम्हाला. हा मेन देव आहे आमचा. बघा कसं झालंय माझं फेसिंग तर बघा. आता हे सगळे असे भिजत जाणार आहेत.
हे सगळे आता वेटिंगला आहेत, बारिश आलेली आहे.
अवतार चप्पल तुझी.
गाईज, खूप सारा पाऊस आलेला आहे आणि आता आम्हाला जायचं होतं कोराईगड किल्ल्यावरती. आता बघू पाऊस थांबतोय कधी आणि आम्ही जातोय कधी.
तुम्हाला
आत्ताच मंदिरातले घट बसून झालेले आहेत, आता चाललेलो आम्ही मंदिरात वरती कोराईगडला.
इथून मी दाखवते कोराईगड. मे बी बघा दिसतोय का, पण नाही दिसणार. हे आमचं मंदिर आहे गाईज. यायचं होतं तरी त्या गाडीत बसून आलाय, काही काम धंदेच नाही ह्याला इथले. शायनिंग करायला पाहिजे तेवढी फक्त. हा कोराईगड दिसतोय का? मे बी नसेल दिसत.
या किल्ल्यावरती आता आम्ही वरती वरती चालत जाणार आहे. आता तो काहीच दिसत नाही पावसामुळे, पण बघू आता. हा जीत भाई,
आणि जीत भाई चाललाय आता बंगल्यावरती.
गाईज नव्हतं येणार आम्ही इकडे, पण आलो आणि हे गँग घेऊन आले मी <laughs> आणि बाकीचे वरती गेलेले आहेत. तर तुम्हाला थोडा मोठा गड चढून आता जायचंय. प्लीज पाऊस नाही आला तर खूप चांगलं होईल. आणि आता आम्ही चाललेले वरती गड चढतोय. चला बघा, असं धुकं आहे.
म्हणतात.
अशा प्रकारे आम्ही चाललेले. सर थांबे बट, अशा प्रकारे आम्ही चाललेलो आहे किल्ल्यावरती.
हां, ते तर आहेच नेहमीच होतं. आता तरी कसं आहे, पाऊस आहे त्यामुळे एवढं काही वाटत नाही, म्हणजे वातावरण थंड आहे, पण उन्हामध्ये पूर्ण थकायला होतं. आता बघा व्ह्यू बघा तुम्ही, किती छान असं आहे.
आता शांत आहे वरती बघा.
हा बोल Monika, you want to talk with?
आता शांत आहे जरा, इथं जाताना आता वरती बघ खूप गर्दी असेल.
आज गर्दी नाहीये आज.
ऊन नाही तरी
एवढं अजून चढायचं आम्हाला. मोनिका मॅडम दमल्यात, एवढं खालून आलोय आम्ही.
अगं काय आहे
हे असं पाणी ना, पाण्यातून आम्हाला जावं लागतंय.
ते पण आता कमी झाले पावसामुळे.
हं?
हे नको पुढे ना आता ह्याला
हँग झाला ना एवढे 5000 फुट असेल, 5000च्या पुढे.
तुमच्या हन्ना
5000 नाही 10,000 बी भरत.
6.5
भरपूर दमलो आम्ही, भरपूर दमलोय.
हँगले होतो तिचा फोन.
अजून तरी भरपूर क्रॉस करून सपाटी जायची.
अजून तरी किती पायऱ्या असेल? 200 पायऱ्या चढायच्या असेल आधी अजून आपल्याला. 600 पैकी 625.
मी फायनली पोचलोय. बट बघू शकता इथला व्ह्यू. सानू डार्लिंग, खूप दम लागलाय.
तर गाईज बघू शकता तुम्ही व्ह्यू, पूर्ण धुकं आहे, पावसाचं वातावरण आहे. आता कुठला महिना आहे का? ऑक्टोबर, Ghatsthpana, तरी सुद्धा इतकं सारं म्हणजे धुकं आहे आणि पाऊस आहे. आता पाऊस तरी थांबलेला आहे सध्या. तर बघू शकता तुम्ही व्ह्यू. आम्ही तर फार थकलेलो आहे. काय बघतो तुला घेऊ का?
बघा व्ह्यू. सोंकीची फुलं म्हणतात, येल्लो फुलांना सोंकीची फुलं आमच्याकडे असं म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात I don't know.
आता का ब्लॉग बघतो वाटतो तो. रील्स बघतो राहता राहता का काय माहिती.
खूप छान व्ह्यू आहे इकडे.
माझा आता ड्रेस वरला झालाय.
माझं फेसिंग तर खूप खराब झालंय. ते देवाने अंगारा लावलं होतं, त्याने अख्खा रेड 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 झालंय, म्हणून फेसिंग बघा किती घाण. पोचलोय पण आमचं ते घटाचं बसवायचं असतं ते अजून काही बसले नाही. बाकीचे लोक पुढे आले होते तरी त्यांना 3 माकडं दिसतात का? 1 2 3, येल्लो येल्लो ग्रीन.
तर अशा प्रकारे आम्ही कोराईगड किल्ल्यावर पोचल्यानंतर मंदिरात गेल्यानंतर मस्तपैकी देवीला आंघोळ वगैरे घातली छान आणि त्याच्यानंतर आंघोळ वगैरे घातल्यानंतर तिथली सगळी साफसफाई आम्ही सगळे जिथे अवेलेबल होतो त्या सगळ्यांनी साफसफाई वगैरे केली सगळी. आणि त्याच्यानंतर आंघोळीला पाणी पण तिथे अवेलेबल नव्हतं, तिकडे एक तळं आहे थोडंसं मंदिराच्या शेजारी, तिथून पाणी आणावं लागतं. सो जिजू तिकडनं पाणी घेऊन वगैरे आले. मस्त देवीला आंघोळ वगैरे घातली आणि आंघोळ वगैरे घातल्यानंतर देवीचं सगळं साडी वगैरे चेंज केली, सगळं आवरलं. खूप छान अशी दिसत होती देवी. आणि मस्त साडी वगैरे घातल्यानंतर तिची सजावट वगैरे केली आणि सगळं थोडंसं फुलांनी डेकोरेशन केलं, मस्त वाटत होतं. सगळेजण हेल्प म्हणजे करत होते, त्यामुळे छान वाटलं.
आणि त्याच्यानंतर सगळं आवरल्यानंतर आम्ही मग तिथे देवीचं आवरलं घटस्थापना केली. घटस्थापना केल्यानंतर देवीची आरती वगैरे केली. आरती वगैरे शूट करता आलं नाही मला, कारण मोबाईल ठेवून दिला होता तिथे, म्हणजे का कळालंच नाही व्हिडिओ काढायचं. आणि त्याच्यानंतर आरती वगैरे झाली, सगळेजण छानपैकी असं दर्शन घेत होते. दर्शन झाल्यानंतर आम्ही निघालो पुन्हा खाली किल्ला उतरून जाण्यासाठी.
गाईज, मगाशी तुम्हाला व्ह्यू दाखवला, धुकं वगैरे होतं, तर आता बघू शकता तुम्ही वाजलेत 5:30 5:45. आम्हाला किल्ल्यावरती 2-2.5 तास आम्हाला गेले इकडे, कारण ती मंदिरात मध्ये येऊन देवीची साडी, तिला आंघोळ वगैरे सगळं करावं लागतं. सो आत्ताचा व्ह्यू बघा तुम्ही, 5:30 वाजलेत. आता आम्ही चाललेलो आहे किल्ला उतरून खाली. तर अशा प्रकारे व्ह्यू आहे, छान वाटतंय. मेन पुजारी मागं आहेत, ते म्हटलं दाखव, पण सो त्यांना लेट होणार आहे, त्यामुळे मला काय दाखवता येणार नाही. आलेच तर दाखवेल नक्की मी. अशा प्रकारे आम्हाला देवानी मस्तपैकी हे लावलेलं आहे, काय म्हणतात तो, गंध नाही का, पण
गंध, भंडारा, कुंकू येते.
कुंकू पण देवाचं काय. आज दिवसभराचा उपवास घडलेला आहे.
ही चप्पल नाही तुझी.
सो आता बघू, खाल्लं तरी आता प्रसाद वगैरे. ही नंदन आणि हे अशा कापत कापत चाललेले आहे. देवाने त्यांना आंघोळ घातली आहे छानपैकी. सो त्यांना गार हवा सुटली आहे, त्यामुळे थंड वाटतेय, थंडी वाजते. वाव, मागे काय छान व्ह्यू आहे लोकांना.
वहिनी इकडेच दाखव ना.
कुठलं ग सानिका?
इकडे इकडे ते दाखवते.
ही तर तोंड बघू दे पहिलं लोकांना सांग.
खरंच माझं इथं बघू शकत
वाव, इकडचं छान वाटतं जास्त.
नाही, या साईडचं ते गणपतीचं पण तसंच होतं.
या बघा ना.
गाईज, इकडे <laughs> तुम्हाला काय वाटतंय ते सांगा,
कमेंट मध्ये करून नक्की सांगा.
कमेंट मध्ये सांगा इथे काय बनलेलं आहे ढगांपासून. आपण छान वाटतंय ना हे लावलंय ते. बाकी ह्यांनी तोंड धुतली
मी नाही धुतली.
मी धुतलं ग, मला ते हे झालं.
नाचते.
लागलं.
अरे तुम्ही व्हिडिओ काढता ते. पुढे होतो आम्ही. अरे
मोठं
चांगलं त्यांनी डेकोरेशन केलं दोघींनी. ती तुझ्याकडे जा की, गाणं कसं लावती.
हे आहेत तुषार भाऊ, जे की त्यांच्या टीम मेंबरसोबत कोराईगड दाखवण्यासाठी त्यांना आले होते. सो आम्हाला भेटले आणि त्यांनी पण माझ्या चॅनलला subscribe करा वगैरे म्हटलं.
आमच्या पेजला लाईक करा, subscribe करा आणि फॉलो करा.
सो thank you त्यांना पण.
शेअर करा.
Thank you. Share पण करा, पण वाटेल तर.
Bye bye.
नाही.
Thank you so much तुषार भाऊ की तुम्ही माझे व्हिडिओ बघता आणि चॅनलला subscribe केल्याबद्दल thank you so much again.
Guys, मस्तपैकी आमच्या किल्ल्यावरून असा व्ह्यूज दिसतो, किती छान असा व्ह्यू आहे तुम्ही बघू शकता. आणि खाली सगळी सहारा सिटी आहे.
जातो आणि मग येतो.
त्या सासाबाई आहेत त्या की देवीने त्यांना आंघोळ घातल्या तर भिजल्या, त्यांना गार लागतंय. तर आता मस्तपैकी हवा सुटलेली आहे.
मग त्यामुळे ह्यांना भिजल्या होत्या, त्यामुळे खूप थंडी वाजत होती, खूप गार हवा सुटली होती. तर त्यामुळे अशा ते चालल्या होत्या गप्पा वगैरे मारत. फार थंडी वाजत होती त्यांना, कारण गार हवा सुटली होती. बघू शकतो तुम्ही मागे धुकं वगैरे खूप होतं. सो अशा प्रकारे चाललो होतो आम्ही. ह्या मस्त एवढा भिजल्या असून सुद्धा गाणी वगैरे म्हणत चालल्या होत्या खाली, म्हणजे फुल एन्जॉयबल करतात त्या. आणि मस्त वाटलं खाली उतरताना पण.
गाईज, मी आता ब्लॉग एंड करते. आता झालं, घट वगैरे बसून झाले. आता आम्ही ऑन the way to Lonavala जाणार आहोत. सो ब्लॉग बघा, कसा वाटतोय ते नक्की सांगा कमेंट करून. तर आता एंड करते मी ब्लॉग. कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा.